Preview.
Nagpur जिल्ह्यातील रघुजीनगर परिसरात अपघात झाला असून अंगावर शहारे आणणारा एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये एका साठ वर्षीय रत्नाकर दीक्षित या व्यक्तीचा वेगवान स्कूल बसने चिरडल्याने मृत्यू झाला आहे. एका सायकलस्वाराला बसने धडक देऊन चिरडल्याचा क्षण सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.